नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. इचलकरंजी ब्रम्हाकुमारी सेवा केंद्रात एकशे सतरा जणांनी केले रक्तदान. प्रजापिता ब्रम्हाकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाश मणीजी यांची अठरावी पुण्यतिथी विश्वबंधुत्व दिवसाच्या रूपाने साजरी केली जाते. याचे औचित्य साधून संपूर्ण विश्वामध्ये बावीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान विशाल रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. त्याप्रमाणे इचलकरंजी येथील प्रजापिता ब्रम्हाकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात एकशे सतरा लोकांनी रक्तदान करून या शिबिरास प्रतिसाद दिला. सदर रक्तदान शिबिराचे उद्घाटन दीपप्रज्वलनाद्वारे ब्रह्माकुमारी संस्थेच्या मुख्य संचालिका आशा दिदीजी, सुवर्णा दिदीजी, डॉक्टर भास्कर कुलकर्णी, डॉक्टर तोष्णीवाल, श्रीपाद कुलकर्णी, संजय टकले, सतीश मेटे, अजित चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर तोष्णीवाल व डॉक्टर कुलकर्णी यांनी रक्तदान हे महापुण्याचे कार्य असल्याचे सांगून रक्तदात्यांना शुभेच्छा दिल्या. या रक्तदान शिबिर प्रसंगी आमदार राहुल आवाडे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र व ईश्वरीय साहित्य व प्रसाद देऊन सन्मा रक्तदात्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी राजयोगिनी आशा दिदीजी म्हणाले की, आता जसे रक्तदान शिबिर उत्साहाने पार पडले, अशाच प्रकारे प्रतिवर्षी पंचवीस ऑगस्टला ही शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगितले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ब्रह्माकुमारी समाजसेवा प्रभागाचे व आभार ब्लड बँकेचे सहकार्य लाभले असल्याचे सांगण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन ब्रह्माकुमारी माधवी बहिणजी यांनी केले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
रक्तदान क्यों करना चाहिए?
निरंतर रक्तदान करने से हमारा शरीर स्वस्थ बना रहता है। रक्तदान से कैंसर होने की संभावना कम हो जाती है।
रक्तदान से हार्ट अटैक की संभावनाएं कम हो जाती है।
रक्तदान से कोलेस्ट्रॉल, आयरन की मात्रा व वजन कंट्रोल में रहता है।
रक्तदान से रोग प्रतिरोधक क्षमता मजबूत होती है।
मेरे विचार से सभी को रक्तदान करना चाहिए।
हमारे विचारों से सभी को रक्तदान करना चाहिए।
विचारों से सभी को रक्तदान करना चाहिए।